नमस्कार पशुपालक बांधवांनो, आयुर्धन वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी खास जनावरांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दूध उत्पादन वाढीसाठी सादर करत आहे दर्जेदार उत्पादन म्हणजेच दूधकांडी प्लस. पशुपालकांनो, आता जनावरांचे आरोग्य सुधारा आणि उत्पादन क्षमता वाढवा दूधकांडी प्लसच्या मदतीने. चला तर मग जाणून घेऊया दूधकांडी प्लस जनावरांना का द्यावे. जनावरे तजेलदार, निरोगी आणि सशक्त राहतात. माज आणि गाभण न राहण्याच्या समस्या कमी होतात. दूध उत्पादनात 15 ते 20% वाढ होते. नियमित वापरामुळे गाई आणि म्हशींच्या दुधाची फॅट आणि SNF टिकून राहतो. जनावरांची पचनशक्ती सुधारते, त्यामुळे पोटफुगीसारखे त्रास दूर होतात. जनावरांची अखाद्य वस्तू खाण्याची सवय थांबते. विषमुक्त व केमिकल विरहित दूध निर्मिती करता येते. दूध उत्पादन व प्रजनन शक्ती वाढीसाठी उपयुक्त. एवढंच काय तर 20 औषधी वनस्पतींपासून तयार केलेले केमिकल विरहित आणि लॅब टेस्टेड असे ISO दर्जाचे मानांकन प्राप्त उत्पादन आहे. हे उत्पादन गायींसाठी 30 ग्राम व म्हशीसाठी 50 ग्राम दररोज खुराकात मिसळून खायला द्यावे. म्हणूनच आम्ही म्हणतो, दूध कांडी आली गोट्यात, तेव्हापासून नाही मी तोट्यात. अधिक माहितीसाठी संपर्क 9063639070 आणि 8953535653. धन्यवाद.